श्री स्वामी समर्थ सर्वांना रामकृष्ण हरी. मंडळी, आपण कधीही शुभ कार्याला जाताना किंवा आपल्या घरामध्ये काहीतरी शुभ कार्य आहे किंवा आपल्या घरामध्ये आपला मुलगा परदेशामध्ये शिक्षणासाठी चालला किंवा मग त्याला योग्य ठिकाणी नोकरी लागलेली आहे आणि असा शुभ दिवशी आपण किंवा एखादा सणवार असेल तर आपल्याला आपल्या पतीचं औक्षण करावं लागतं. आपल्या मुलाचं आपण औक्षण करतो. औक्षण करणं शास्त्रामध्ये हा एक विशेष महत्त्वाचा भाग आहे आणि औक्षण हा विधी जो आहे ते सर्वांनाच माहिती आहे असं नाही. औक्षणाचा विधी कसा करावा, औक्षण कसे करावे, त्याची योग्य पद्धत काय आहे. आता आपण वाढदिवस असेल किंवा मग एखादं मोठं आणि शुभ दिवस असेल तर आपण नक्कीच आपल्या पतीचं, आपल्या मुलांचं प्रत्येक आमोशाला आपण आपल्या मुलाचं औक्षण करत असतो. आता औक्षण करणे किंवा ओवाळणे हा आपल्या धर्मामध्ये खूप असा सांगितलेला मोठा विधी आहे. वाढदिवस असो या परदेशामध्ये एखादा मुलाचं आगमन असो किंवा एखादी परीक्षामध्ये त्याला यश प्राप्त व्हावं, त्याचा विजय व्हावा किंवा युद्धामध्ये विजय व्हावा, अशा शुभ प्रसंगी आपण व्यक्तीला ओवाळणी किंवा औक्षण अशी ओवाळणी शुभेच्छा देण्याची ही एक पद्धत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी औक्षण कसे करावे, त्याची योग्य पद्धत काय आहे आणि औक्षण करण्याचा विधी कसा असावा, त्यामागील शास्त्र काय आहे, शास्त्रामध्ये योग्य पद्धत कशी सांगितलेली आहे, म्हणून पूर्ण माहिती नक्कीच ऐका, तुमच्या कामाला येणारी माहिती आहे. आणि आपण जेव्हा योग्य पद्धतीनं आपल्या मुलाचं, आपल्या पतीचं, आपल्या मुलीचं औक्षण केलं, त्यांची ओवाळणी केली तर तुम्हाला नक्की त्याचा चांगलाच फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया. औक्षण करणे किंवा ओवाळणे आपल्या धर्मामध्ये हा सांगितलेला एक छोटासा का होईना एक विधी आहे. जसे की आपला वाढदिवस असेल किंवा आपल्या मुलाचं परदेशामध्ये जाण्याचा एखादा योग्य दिवस आलेला आहे किंवा एखाद्या चांगल्या परीक्षेमध्ये आपल्या मुलाचा म्हणजे आपल्या मुलाला यश प्राप्त होण्यासाठी त्याचं आपण औक्षण करत असतो किंवा एखादं युद्ध आहे, युद्धामध्ये विजयी होऊन आपल्या घरी परत आल्यावर अशा शुभ प्रसंगामध्ये आपण काय करतो, त्या व्यक्तीचं औक्षण करत असतो. त्या व्यक्तीला आपण ओवाळणी शुभेच्छा देण्याची ही एक पद्धत असते. आता औक्षणाचा विधी जो आहे तो कसा करावा आणि त्यामागील शास्त्र काय सांगतं याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मिळेल. आता एक पाठ घ्यायचा आहे. औक्षण कसे करावे, योग्य पद्धत कशी आहे. औक्षण करण्याच्या पहिले नंबर 1, एक पाट घ्यावा. पाटाच्या भोवती आपल्याला छोटूशी एक रांगोळी काढावी. ज्याचे औक्षण करायचे आहे त्याला म्हणजे संस्कार म्हणजे जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्या पाटावर बसवावे. पाटाच्या भोवती न विसरता रांगोळी काढावी. रांगोळी काढण्याचं कारण असं आहे की कुठलीही नकारात्मक शक्ती त्या रांगोळीच्या आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. म्हणून औक्षण करण्याच्या पहिले रांगोळी नक्कीच काढावी. नंबर 2, संस्कारे म्हणजे ज्या व्यक्तीच्या आपण औक्षण करणार आहे त्या व्यक्तीच्या कपाळावर आपलं जे मधलं बोट आहे तर मधल्या बोटाने म्हणजे खालून वरपर्यंत ओले कुंकू लावून त्यावर अक्षदा लावाव्यात. ही साधी आणि सोपी पद्धत आहे आणि बऱ्याच महिलांना माहिती आहे आणि अशा बऱ्याच महिला आहेत की औक्षण करताना कुंकू आपल्या हाताचा जो अंगठा आहे त्या अंगठ्याने कपाळावर खालतून वरपर्यंत नेतात. कधीही औक्षण करताना कपाळाला कुंकू लावताना कधीही अंगठ्यानं न लावता आपल्या हाताच्या मधल्या बोटाने कुंकू, ओलं कुंकू कपाळावर लावावे. कधीही अंगठ्याने कुंकू औक्षण करताना कधीही नाही लावावे अशी शास्त्रामध्ये सांगितलेली पद्धत आहे. आता आज्ञाचक्राच्या जागी अक्षदा लावण्यामागील शास्त्र काय आहे? जेव्हा आपण ओलं कुंकू लावतो त्या ठिकाणी अक्षदा लावायचं असतं. अक्षदा लावतात त्यामागे काहीतरी शास्त्र नक्कीच आहे. अक्षदा आज्ञाचक्राच्या जागी लावल्याने आणि नंतर ओवाळताना आपण काय करतो, एका तप्तातील म्हणजे दिव्यातून प्रक्षेपित होणाऱ्या ज्या गोलाकार आहे त्या गतिमान रजोगुणी लहरी असतात त्या अक्षदातील पृथ्वी, अन, आप अशा तत्वाच्या कणामुळे धरून ठेवल्या जातात आणि आवश्यकतेप्रमाणे जीवाच्या आज्ञाचक्रातून शरीरात प्रक्षेपित केल्या जातात. म्हणजे यावेळी रजोगुणी लहरीतून क्रिया ऊर्जा न्यून झाल्यामुळे त्याचे रूपांतर सात्विक लहरीमध्ये होत असते आणि सात्विक लहरीची गती ही पहिल्याच्या तुलनेत अल्प असल्याने या लहरी शरीरात हळूवार संक्रमित होतात. त्यामुळे जीवाला मिळणारा जो सात्विकतेचा जो लाभ असतो तो लाभ बराच काळ तो टिकून राहत असतो. बराच काळ त्याच्यासोबत हा काळ म्हणजे टिकून राहतो आणि जीवाला याचा कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. म्हणून औक्षण करताना अक्षदा आणि ओवाळणी ही खूप महत्त्वाची आहे. नंबर 3, आता निरंजन आहे आपलं, तर निरंजनाचे जे तबक आहे ते हातात घेऊन त्यातील अंगठी, आता आपलं जे ताट तयार करतो त्या ताटामध्ये अंगठी किंवा एखादं सोनं कुठलं पण एक प्रकारचं त्या हातामध्ये ते ताट घेऊन निरंजन घेऊन त्यातील जी अंगठी किंवा काही पण सोनं ठेवलेलं आहे किंवा एखादा दागिना तुम्ही ठेवलेला आहे आणि सुपारी हातात घेऊन आपल्याला काय करायचं, त्यांनी त्या व्यक्तीच्या म्हणजे तोंडवळा आहे त्याचा, जो व्यक्तीचा तोंडवळा आहे त्या तोंडवळ्याच्या भोवती आपल्याला ववाळायचं आहे. आता कसं ववाळायचं आहे, अंगठी आणि सुपारी यांनी काय करायचं, ओवाळणी. आता अंगठी आणि सुपारी यांनी ओवाळणी का करावी, तर ओवाळण्यामागील एक शास्त्रसुद्धा आहे बरं का. बऱ्याच महिला आता अंगठी आणि सुपारी काय ओवाळावी याच्या मागचं कारण काय आहे? अंगठी आणि सुपारी यांनी ओवाळणी ओवाळणी करण्याच्या मागील शास्त्र काय सांगते? अंगठी आणि सुपारी ह्या दोन्ही गोष्टी जीवाने हाती घेतलेल्या कार्याला पूरक म्हणजेच कारक आहेत. औक्षण करण्यापूर्वी देवतेला शरण जाऊन प्रार्थना केल्याने तबकातील सर्वच घटक जे आहे ते देवताकडून येणाऱ्या सात्विक लहरींना भरीत झालेले असतात. आणि सोन्याची अंगठी ही सत्वगुण प्रधान असल्याने अंगठीतून प्रक्षेपित होणाऱ्या जे सात्विक लहरी असतात या सुपारीतून होणाऱ्या जे आपत्तत्वाच्या लहरीमुळे थोड्याफार प्रमाणात रजोगुणी म्हणजेच प्रवाही बनतात. यामुळे अंगठीतून होणाऱ्या ज्या लहरीचे सात्विक लहरीचे जे रूपांतर आहे ते जीवाला पेलवेल अशा सगुण लहरीत होणे सोपे जाते. त्यामुळे जीवाला त्याच्या क्षमते एवढे देवतेचे तत्व मिळण्यास सहाय्य होते आणि प्रत्येक देवी देवतांचा आशीर्वाद त्या व्यक्तीच्या पाठीशी असतो. प्रथम आपण काय करतो, सर्वात पहिले प्रथम व्यक्तीच्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी एकाच वेळी अंगठी आणि सुपारी याचा स्पर्श करावा. कधीही ओवाळणी करताना जेव्हा आपण ताटामध्ये सुपारी आणि अंगठी किंवा सोन्याचा एखादा दागिना ठेवलेला आहे ते दोन्ही एकत्र घेऊन जो व्यक्ती आपण त्याचं ओवाळणी करतो त्याच्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी एकाच वेळी दोन्ही एकत्र हातामध्ये घेऊन त्या सुपारीचा आणि जो दागिना ठेवलेला आहे किंवा अंगठी ठेवलेली आहे त्याचा एकाच ठिकाणी एकाच वेळेला सुपारीचा आणि अंगठीचा त्या आज्ञाचक्राला स्पर्श करावा. अंगठी आणि सुपारी यांनी व्यक्तीच्या उजव्या खांद्यापासून तर म्हणजे जसा खांद्या घड्याळाचा जो काटा आहे, जसा घड्याळाचा काटा ज्या दिशेनं म्हणजे फिरतो त्या दिशेने म्हणजे उजव्या खांद्यापासून जे ओवाळण्यास आपण आरंभ करायचा तो उजव्या खांद्यापासून आरंभ करून डाव्या खांद्यापर्यंत आपल्याला यायचं आहे. मग असेच उलट दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत यायचे आहे. म्हणजे एक फेरा आपण जर असा उजव्या हाताने डाव्या हातापर्यंत घेतला तर तोच फेरा डाव्या हातापासून तर उजव्या हातापर्यंत परत असा उलटा फेरा घ्यायचा आहे, हातामध्ये अंगठी आणि एक दागिना घेऊन. तशाच उलट दिशेने आपण ओवाळणी उजव्या खांद्यापर्यंत करायची आहे. असं आपल्याला किती वेळा करायचं आहे? असं 3 वेळा करायचं आहे. असं 3 वेळा करायलाच पाहिजेत. प्रत्येक वेळी अंगठी आणि सुपारी याचा स्पर्श आपल्याला तबकाला करायचा आहे. म्हणजे एक वेळा उजव्या हातापासून तर डाव्या हातापर्यंत तुम्ही अंगठी आणि दागिना ओवाळला की आज्ञाचक्राला स्पर्श करायचा. परत दुसऱ्या वेळेला ओवाळणी केली की परत मधल्या भागेला आपल्याला स्पर्श करायचा. असं 3 वेळा आपल्याला स्पर्श करायचा आहे.
आता अंगठी आणि सुपारी याचा तत्काळ स्पर्श करण्यामागील काय कारण आहे? जेव्हा आपण अंगठी आणि दागिना ओवाळणी करतो आणि मधल्या आज्ञाचक्राला स्पर्श करतो, ते स्पर्श करण्याचं कारण काय आहे? शास्त्रामध्ये काय बोललेलं आहे? औक्षण करताना जीवाच्या ईश्वराप्रती असलेल्या भावामुळे ब्रह्मांडातील सात्विक लहरी ज्या आहेत त्या कार्यरत होत असतात आणि हातात धरलेल्या सोन्याच्या अंगठीकडे आकर्षल्या जातात. आणि अंगठीने जेव्हा आपण ओवाळतो ना, तर अंगठीने ओवाळताना अंगठीकडून म्हणजे ज्या सात्विक लहरी आहेत त्या सात्विक होणाऱ्या लहरीचे जे रूपांतर आहे ते रजो लहरीमध्ये होत असते. आणि याच लहरीचे दुसऱ्या जीवाच्या सभोवती संरक्षण कवच असं एक निर्माण होत असते. त्यानंतर सात्विक लहरींनी भारीत अंगठी तामणामध्ये टेकवली असता तिच्या म्हणजे तिच्यातील जी लहरी आहे त्या तांब्याच्या तामणामध्ये आकर्षित होतात आणि आकर्षल्या जातात सुद्धा. म्हणून तामणातून या लहरी औक्षण करणाऱ्या जीवाच्या शरीरात त्याच्या हाताद्वारे संक्रमित केल्या जातात. त्यामुळे औक्षण करणाऱ्याला आणि औक्षण करून घेणाऱ्या अशा दोन्ही जीवांना त्या सात्विक लहरीचा 100% लाभ होत असतो. म्हणून औक्षण करताना म्हणजे अंगठीचं आणि म्हणजे कुठला पण सोन्याचा दागिना, एक सोन्याचा दागिना आणि सुपारीचं आणि दोन दिव्याचं खूप महत्त्व आहे. आणि जेव्हा आपण गंध लावतो तेव्हा आपल्या मधल्या बोटाने गंध लावायचं खूप खूप महत्त्व आहे. तर औक्षण कसे करावे हा विधी योग्य पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, एक लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला गोड गोड आणि छान छान कमेंट करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.